हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईचाच कंटेन असा असणार आहे की तुम्हाला राणीताई दिसणार नाही आहेत. आणि एक सुंदर असे ड्रेस आलेले आहेत आपल्याकडे विकायला, विक्रीसाठी. आणि माझ्या व्हॉट्सअपला स्टेटस पाहिले भरपूर माझ्या मैत्रिणींनी, त्यांचं कमेंट आले की एखादा ड्रेस तरी ओपन करून दाखवा तुम्ही. तर मी तुम्हाला ड्रेस ओपन करून पण दाखवणार आहे. आणि कसा असणार आहे ड्रेस आपण बघायचा आहे. सिगारेट पॅन्ट आहे याच्यावरती आणि प्रांजल कंपनीचा ड्रेस आहे. तर एकदम सुंदर असा ड्रेस आहे हा. आणि याच्यातून कलर तुम्हाला मिळणार आहेत आणि कसे कसे कलर आहेत, कसा कॅटलॉग आहे ह्या पण आपल्याला पाहायचा आहे. तर ही माझी दीदी आहे, ओपन करून दाखवते तुम्हाला ड्रेस कसा आहे. हा ड्रेस प्रांजल कंपनीचा ड्रेस आहे, एकदम सुंदर कपडा आहे. आणि प्रांजल म्हटलं की ज्यांनी वापरला असेल त्यांना अंदाज असेल कसा ड्रेस असणार आहे. वेदिका, कापड कसं लागतंय हाताला?
छान.
आणि हे बघा सिगारेट पॅन्ट आली अशी या ड्रेसवरती, एकदम सुंदर असा ड्रेस आलेला आहे. ओढणी पण आली आहे, ओढणी दाखव त्यांना. ही पहा ओढणी पण आली आहे आणि खूप लांब ओढणी आहे, अडीच मीटरची ओढणी आहे. कॉटन, प्युअर कॉटन कपडा आहे. कोणाला हवे असेल तर पटकन भेट द्यायला यायचे जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. तर आपण ड्रेसचे कलर बघूया. कलर भरपूर आहेत, कॅटलॉग पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा बघा, दाखव बसून बाळा, चल
थांबा.
राहू दे, गडी नंतर टाकू आपण. तर हा बघा असा ड्रेस असणार आहे. उलगडू नको, उलगडू नको, आता वरूनच दाखव. तर आमच्याकडे ड्रेस अवेलेबल ड्रेस बघा, साईज तुम्हाला L X L L X L double X L अशी साईज मिळतील. फ्री साईज मिळणार नाही आहे. सिगारेट पॅन्ट आली आहे ड्रेसला. पटियाला ड्रेस, पटियाला पण नाही म्हणता यायचं, कुर्ती आणि सिगारेट पॅन्ट आणि ओढणी असा ड्रेस, खूप सुंदर ड्रेस आलेला आहे. आणि एकदम सुंदर कापड आहे, सुंदर म्हणजे कॉटनचं कापड आहे आणि वॉशेबल आहे, तुम्ही यूज करू शकता. कारण प्रांजल कंपनीचा अनुभव भरपूर जणांना आहे. असं दाखव ना, असं दाखव ना ड्रेस कसा दिसतोय. हे बघा कॅटलॉग कसा आहे ड्रेस, उभं पकड. हा असा ड्रेस असणार आहे, याचं पण पकड. छान. आज जर असेल तुम्हाला जर ड्रेस आवडला असेल तर कमेंट करायला विसरायचं नाहीये, लाईक करायला विसरायचं नाहीये. बोल वेदिका, बोलू शकते? नाही बोलणार, ठीक. तुम्हाला मी कंटिन्यू करते कारण हे कलर तुम्हाला मिळणार आहेत. आणि हा बघा असा कॅटलॉग आहे ड्रेसचा, एकदम सुंदर प्रांजलचं एकदम. आणि असं वाटेल की राणीताईनं जाहिरात करायला दिली की काय. खूपच सुंदर डिझाईन आली, असं कॅटलॉग आलाय. आणि हा असा ड्रेस असणार आहे प्रांजल कंपनीचा ड्रेस, एकदम सुंदर कपडा, कारण मी यूज करून पाहिलेला आहे, खूप छान कपडा आहे. हे असा कॅटलॉग आलेला आहे आपल्याकडे.
कॅटलॉग आलाय म्हणजे असे ड्रेस मिळणार आहेत. कोणाला आवडत असेल तर कमेंट करा आणि सांगा पण, तुम्हाला ड्रेस मिळून जाईल. ह्याच्यात साईज तुम्हाला एल, एक्सल आणि डबल एक्सल अशी साईज मिळणार आहे. सिगारेट पॅन्ट आहे, दुपट्टा आहे, कुर्ते आहे, असं दिसणार आहे तुमचा ड्रेस. आणि हे जे कलर दिसत आहेत तुम्हाला हे कलर मिळून जाणार आहेत. कोणाला कोणचा कलर आवडतोय दाख सांगायचे मला, स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे आपल्याला. आणि जे कोणी नवीन असतील यूट्यूब चॅनलला आपल्या भेट द्यायला तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि एक छोटीशी लाईक द्यायची. तुम्ही लाईक दिली तरच आनंद वाटतो मला आणि खूप खरंच छान वाटतं की बाबा आपण एवढी मेहनत करतोय तर आपल्या आपले एवढे व्हिडिओ पाहतायत आणि मेहनत करतोय, लाईक पण येते, त्याचा आनंद वेगळाच असतो. येल्लो कलर दुपट्टा येल्लो चाला, एक सिगारेट पॅन्ट. इकडे पण बघू शकता तुम्ही क्रीम कलरचा ड्रेस आणि ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन, सिगारेट पॅन्ट, एकदम सुंदर असा ड्रेसचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. मी सगळे कलर तुम्हाला खोलून दाखवत आहे कशा असणार आहे ड्रेस. हा बघा जांभळा कलर, ब्राऊन कलर, हा आहे चॉकलेटी ब्ल्यू. हे सगळे तुम्हाला ड्रेस मिळणार आहेत. कोणाला हवा असेल पटकन पटकन कॉन्टॅक्ट करायचे आणि आपला माल इथं पोचूच तर तुम्हाला तर माहिती आहे सेल होतोच पटकन, खरंच सेल होतो. राणीताईच्या शॉपमधून माल पटकन सेल होतो. कोणाला हवा असेल तर भेट द्यायला यायचे. ह्याची विक्री विक्री तुम्हाला वाटेल राणीताई नुसते ड्रेस दाखवलेत, विक्री सांगितली नाही, तर विक्री ह्याची फक्त आणि फक्त फक्त सातशे रुपयाशी असणार आहे. कारण कपडा प्युअर आहे, प्युअर कंपनीकडूनच येत असतं आपल्याकडे माल. इतकं निवांतमध्ये कोणाकडे ड्रेस बघायला मिळत असतील का? मी दाखवते म्हटलं लाईक पाहिजे ना, हो की नाही? इतकं निवांतमध्ये ड्रेस बघायला मिळतंय म्हटल्यावर माणसानी एखादी लाईक. हा ड्रेस सुंदर वाटतो या, एकदम सुंदर कॉम्बिनेशन, पिस्ता colour, blue colour, green colour, सगळे ऑल कलर अवेलेबल आहेत. असा असणार आहे कॅटलॉग, एकदम छान. जे आपण कॅटलॉगमध्ये मॉडेल पाहतोय, मॉडेलच इतकी सुंदर दिसते म्हटलं आपल्या अंगावर तर नक्कीच छान दिसणार आहे. आणि हे काही नाही, हे असं चालेल. <laughs> तर हा असा असणार आहे प्रांजल कंपनीचा कॅटलॉग. चला तर ठीक आहे, बाय बाय. म्हणण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा एकदा आणि नंतर बाय करा. ओके.